Nilavanti या पुस्तकाबद्दल नेमकी काय सत्यकथा आहे? माझ्या लहानपणाची गोष्ट आहे. जुन्या काळात, जुन्या काळात म्हणजे पंधरा किंवा सोळा वर्षापूर्वी जे कंदील घेऊन पहाटे अंधारात लोक यायचे आणि खाण्यापुरतं थोडंसं मागायचे आणि ही गोष्ट सांगायचे. निळावंतीची गाथा म्हणजे एक अघोरी विद्येसाठी वापरला जाणारा असा ग्रंथ असल्याचा समज आहे सगळीकडे. भारत सरकारने हा ग्रंथ बंद केल्याचे सांगतात. त्यामुळे या ग्रंथाच्या ओरिजिनल प्रिंट्स फार लोकांकडे क-, अगदी मोजक्याचे असंही म्हणतात. या ग्रंथामध्ये असंही लिहिलं आहे की जो हा ग्रंथ वाचतो त्याला एकतर पूर्ण विद्या प्राप्त होते किंवा तो व्यक्ती उ-, वेडा होऊन त्याशिवाय तो विद्या आत्मसात करू शकत नाही किंवा तो व्यक्ती आत-, आत्मसात करताना त्या माणसाला त्या कुटुंबातील सर्वांना गमवावं लागतं. मग Nilavanti नक्की आहे तर काय? पुराणकथा आहे की दंतकथा, स्वप्नकथा की वास्तवातली विज्ञानाला आश्चर्यचकित करणारी अद्भुत कथा जिच्या भरोशावर आपण विश्वास ठेवू शकतो? उत्सुकता या रसांची निर्मिती करणाऱ्या शायरांनी तसेच पहाटे पहाटे कंदिलाच्या उजेडात दान, दान मागणाऱ्या पिंगळ्यांनी तिला कथांमधून वर्षानुवर्षे जिवंत ठेवले. जादूटोणा, गुप्तधन, काळी जादू, तंत्रमंत्र आदी अनेक ठिकाणी तिचं नाव घेतलं जातं. विशेष म्हणजे Nilavanti वाचल्यानंतर माणूस वेडा होतो किंवा सहा महिन्यात मरतो. नेमकी हे Nilavanti होती तरी कोण? Nilavanti एका श्रीमंत घरातली मुलगी. तिला पक्षी, कीटक, प्राणी तसेच टिटवी, पाल, घुबड, कावळा, चिमणी, बगळा, कोल्हा, लांडगा या सगळ्यांची भाषा तिला समजायची. अनेक पशुपक्षी तर तिला गुप्तधनाचे अड्डे सांगायचे. मुंगसासारखे प्राणी तिला या धनसाठ्याचे रस्ते दाखवायचे, कारण मुंगूस म्हणजे कबुदार, अ, कब-, कुबेराचे वाहन झाले. त्याला तंतो तंतोतंत ते साठे माहीत असतात. अशी या मुंगसाची फौज तिच्यासाठी काम करायची. एकदा तिच्या लग्नानंतर एका मध्यरात्री तिला कोल्ह्यांचा आवाज ऐकायला आला. कोल्हे एकमेकाला सांगत होते की नदीतून एक प्रेत वाहत चालले, त्याच्या कमरेला दोन लाल कलरच्या छोट्या पिशव्या आहेत, त्यात मोती आहेत. ते ऐकून ती त्या रात्रीच घरातून नदीच्या दिशेने निघाली. नदीतून प्रेत वाहत असलेले या प्रेताच्या त्या पिशव्या सोडण्याचा प्रयत्न इतक्यात भयान रात्री ती करते, पण तिला ह्या हाताने सोडवणे शक्य नाही झाले. मग ती त्या दाताने गाठण कुरतडायला लागली. हे जे काही सगळं घडलं, एवढ्या रात्री आपले बायको चालले कुठे हे बघण्यासाठी तिचा संशयी नवरा तिच्या मागे आला आणि त्याने हे सगळा प्रकार बघितला. आपल्या डोळ्याने बघितला, त्याला वाटलं आपली बायको प्रेत खाऊ राहिली, हे विचित्र बाई आहे. त्याच्या या गैरसमजातून तो तिला सोडून देतो आणि ही कथा ही तिच्या बाबत सांगितली जाते. प्रत्येक श्लोक, मंत्र कोणत्या ना कोणत्या प्राण्यांच्या भाषेचे किल्ले असते. मुंगीची भाषा समजवायचा मंत्रापासून याची सुरुवात होते. मुंगी वश केली की टप्प्याटप्प्याने पोती पुढे सरकते. त्यामधील प्रत्येक मंत्राची शक्ती इतकी मोठी की जगभरातील कुठल्याही व्यक्ती किंवा आत्मा आपल्यासोबत बोलू शकतो. कोणत्याही प्राण्याला आपण वशमध्ये करू शकतो व त्याच्याशी बोलू शकतो. सोबतच अजून बऱ्या अफवा आहे की हा ग्रंथ एका टप्प्यातच पूर्ण वाचून झाला पाहिजे, नाहीतर वाचलेल्या मंत्रातून मिळालेली कोणतीच शक्ती तुम्ही प्राप्त करू शकणार नाही. असं झाल्यामुळे तुम्ही वेडे होऊन पण तुमचा जीव पण जाऊ शकतो. Nilavanti ग्रंथाची अजून एक अट अशी आहे की गरोदर बाईला जळताना चितीला लागलेली आगीच्या उजेडात हा ग्रंथ वाचावा लागतो. अजून एक अट म्हणजे हिमालयातले साधू असंही सांगतात की कबूतर पकडून ते पायाखाली चिरडायचे आणि मग तो ग्रंथ वाचायचा. त्या कबुतरांचा आवाज येतो आणि ते आवाज ऐकून Nilavanti येते. अशा अनेक गोष्टी निळावंतीच्या ऐकायला मिळतात.
Nilavanti असं सत्य आहे की सत्य आहे हे माहिती कोणाला माहीत नाही. काल परवापर्यंत पहिल्याचे बरेच जण सांगतात म्हणून ती अस्तित्व अस्तित्वात असल्याचं वाटतं राहतं. तिचा शोध अशा गोष्टी ऐकून संपेल असं नाही. अशा गोष्टी ऐकल्यावर प्रत्येकाला असं वाटतं की हा ग्रंथ आपण एकदा तरी वाचावा. आपण सगळ्यांनी हे लक्षात घ्यायला हवे की हे साधे सुप-, साधे सुधे पुस्तक नसते, हे ताम्रपानावर लिहिलेला एक मराठी भाषेतील ग्रंथ आहे. Nilavanti या विषयाने भल्या भल्यांना वेड लावलंय. यात दर कसे मोजायत, गवत कसे मोजायचे, जड पदार्थ कसा तोलावा, पृथ्वीवरील प्राण्यांची संख्या किती, माणसं किती, वनस्पतीचे प्रकार कोणते, अशा लाखो प्रश्नांची उत्तरं या, या ग्रंथामध्ये सामावल्याचे सांगितले. एक छोटासा विषय सांगतो. आमच्या घरच्या गावठी कुत्र्याला आमची भाषा कळते याच्यावर माझा ठाम विश्वास आहे, पण मला त्याची भाषा कळते यावर कोणीच विश्वास करणार नाही. असो, ही कथा वाचली की आपला पत्ता कायमचा कट होतो. ती गोष्ट जर सोडली, ही पूर्ण काल्पनिक गोष्ट गोष्ट झाली. कोणी बनवले असेल जे झाडाखाली मस्त धूर सोडतात. ज्या आता त्या Nilavanti पुस्तकाबद्दल बोलायचं ठरलं तर ते खरं होतं का? लोक ठामपणे सांगतात की खरंच हे पुस्तक होतं, पण हेही खरं आहे की आजपर्यंत हे पुस्तक कोणालाही सापडलं नाही, हे पुस्तक आपल्याला भेटलं नाही. मग आपण करायचं काय? तर उद्योग, कामधंदा. या पुस्तकाच्या नादात वाया गेलेल्या लोकांसारखे वागायचे नाही, तर आपण कामधंदा केलेला बरा. समजा हे पुस्तक आपल्याला भेटलं आणि ती विद्या तुम्ही प्राप्त पण केली, तर गल्लीतलं कुत्रं पण तुम्हाला शिव्या देऊन निघून जाईल. घरात तर इज्जत नाही, पण गल्लीतलं डुक्कर पण हे रांडाच्या असं असं तोंडावर बोलून निघून जाईल. मग कुठल्या तोंडाने सांगणार आहे की मला प्राण्यांची भाषा येते म्हणून? उंदीर, घुशी याचा तर लांबचा लय विचार झाला. संडासात बसलेली पाल जर गाणे म्हणायला लागली, थोडक्यात प्राण्यांची भाषा समजून घेण्यात काहीच मिळणार नाही. त्यामुळं हा विचार न करता उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यात लोकांना, आपल्या प्राण्यांना आपण पाणी ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला पा-, प्राणी शिव्या देणार नाही. साहजिकच गोष्ट आहे, कोणताच मुंगूस त्याची माती काढायचं काम सोडून तुम्हाला बोलणार नाही की चल बाळा तुला गुप्तधन दाखवतो म्हणून. तर बाबांनो, काम करा. निळावंतीच्या गोष्टी लेकरांना, लोकांना घाबरवण्यासाठी वापरा आणि दुसऱ्यांना घाबरवण्याची संस्कृती आपलीच आहे. तर निळावंतीबद्दल तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि मित्राला पाठवायला विसरू नका.